नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी सरळ कपड्यामधून नाडी ही कशी परतायची, म्हणजे तुम्ही नॉड कशा प्रकारे तयार करू शकता ते मी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं मी नॉड तयार करण्यासाठी हा असा कपडा सरळ आहे तोच घेतला आहे. आता याला काय करायचं बघा, हा असा फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे सरळ जी बाजू असते ती आतमध्ये गेली पाहिजे आणि उलट्या साईडनं शिलाई मारून घ्यायची, कारण परतल्यानंतर ती सरळ होते त्यासाठी. आता इथं मी अगोदरच मी जेवढा मला केवढा कपडा पाहिजे तेवढा कट करून घेतला होता, त्यामुळे मी अगो त्यानंतर शिलाई मारल्यानंतर साईडचा कपडा कट करत नाही. अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतलेली आहे त्याच्यावरती. आता इथं मी मोठी सुई असते ती घेतली आहे आणि दोरासुद्धा मोठा असतो तोच घेतला आहे, कारण हा दोरा तुटत नाही त्यासाठी. आता एका साईडला अशी त्याला एक गाठ घालून घ्यायची, म्हणजे शिलाईच्या एका साईडला आणि सुईच्या पाठीमागच्या भागाने आतमध्ये असं त्या साईडनं बाहेर काढून घ्यायचं. बघा पूर्ण बाहेर काढून घ्यायचं. आणि मोठा दोरा घेतल्याने तो दोरा तुटत नाही. जास्त तुम्ही शिलाई मशीनचा जर दोरा वापरत असाल तर तो दोरा तुटतो, त्यामुळे अशा प्रकारचा मोठा दोरा घ्यायचा. सुईसुद्धा मी मोठी घेतलेली आहे. आता ह्या सुईच्या पाठीमागच्याच भागाने हा असा आतमध्ये भाग घालून घ्यायचा बघा त्याला, म्हणजे तो दोरामधची गाठ आपण घातलेली आहे ती आतमध्ये त्याच्यामध्ये सरकून घ्यायची. आता इथं बघू शकता तुम्ही. आता इथं मी काय करत आहे बघा, एका साईडला जसं आपण दोरा ओढला जातो तसं इथं आतून नॉडी परतली जाते. यासाठी मोठा दोरा घ्यायचा, म्हणजे आतून आपण सरळ कपडा घेतल्याने थोडासा परतायला सुद्धा घट्टपणा येतो, त्यासाठी मग दोरा हा घट्ट घ्यायचा आणि अशा प्रकारे पूर्ण नॉड परतून घ्यायची. बघा एका साईडला तुम्ही दोरा ओढायचा आणि मग नॉड ही परतली जाते. आता इथं मी दाखवत आहे व्हिडिओ, याप्रमाणे जर तुम्ही नॉड परतला असेल तर अगदी बारीक सुद्धा तयार होते आणि सहज तुम्ही नॉड परतू शकता. बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, थोडासा दोरा ओढायचा आणि त्यानंतर परतून घ्यायचं, अशा प्रकारे ओढून घ्यायचं, म्हणजे सरळ कपड्यामधून अशा प्रकारे नॉड तुम्ही परतून घेऊ शकता. इथं आपली नॉड परतून झालेली आहे, बघू शकता या प्रकारे एकदम बारीक सुद्धा तयार आहे आणि तेही सरळ कपड्यामधून आपण नॉड परतून घेतलेली आहे.
बघू शकता याच प्रकारे मी अजून एक नॉट तयार करून घेतले आहे. आता इथं नॉटला लटकन सुद्धा कसे जोडायचे आणि कसे तयार करायचे डिझाईन बघू शकता तुम्ही. आता इथं मी कपडा घेतलेला आहे, दोन भाग घेतलेले आहेत आणि चार बाय चारचा हा असा स्क्वेअर दोन तयार करून घेतलेला आहेत. आता तिथं मी माझ्या मशीनवरती स्टेप आहे तिथंच दाखवत आहे. चार बाय चारचे असे दोन भाग घेतलेले आहेत. आता याला असा एक फोल्ड करून घेतलेला आहे आणि शिलाई मारून घ्यायचं. म्हणजे तुम्ही नॉट ही सरळ कपड्यांसुद्धा अशा प्रकारे तयार करू शकता आणि लटकनसुद्धा तयार करून घेऊ शकता. बघा आता इथं बघू शकता शिलाई मारून घेतल्यानंतर हे असं या बाजूला फोल्ड करायचं, दुसऱ्या साईडला सुद्धा अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि अजून एक फोल्ड करायचं. मी इथं चार बाय चारचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही पाच बाय पाचचा पण स्क्वेअर कट करून घेऊ शकता. आता इथं असं डबल शिलाई मारून घ्यायची. आता मी इथं एक नॉट आणि एक लटकन कशा प्रकारे तयार करायचं ते दाखवलं आहे. त्याच प्रकारे मी दुसरा लटकन आणि नॉटसुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता इथं अशा प्रकारे शिलाई मारून झाल्यानंतर परतून घ्यायचं. बघू शकता या प्रकारे लटकन तयार आहे. सरळ कपड्यामधून नॉटसुद्धा तयार केली आहे आणि त्याच कपड्यामधून ह्या अशा लटकनसुद्धा तयार केल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.